नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत अ, कोकणातील येथील जागरण. अ, गौरीच्या पहिल्या दिवशी आज गौरीची स्थापना झाली आहे. तर आज कोणते कोणते प्रोग्राम होतील घरी ते आपण बघूया. पहिलं तर भजन आहे, दुसरं बायकांचा डान्स वगैरे आहे, ते आपण बघूच. चला.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. नांदतो ज्ञान राजा तया ठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांचे. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांशी. ज्ञानेश्वरांशी वसुदेव कृष्ण वंदे जगद्गुरु. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरे. रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने. रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने. अरे अरे तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा, रूप पाहता लोचने सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचने सुख झाले हो साजनी. शंकराचा डमरू बोले, रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम. नारदाचा वीणा बोले, पतित पावन सीताराम. नारदाचा वीणा बोले, पतित पावन सीताराम.
शंकराचा डमरू बोले रघुपती राघव राजा राम. शंकराचा डमरू बोले रघुपती राघव राजा राम.
अरे
नारदाचा वीणा बोले पतित पावन सीताराम. नारदाचा वीणा बोले पतित पावन सीताराम.
आय आणि भजनी
पंढरी ओ माझे माहेर पंढरी.
हो.
काना यमुना डोई बुडाला ना, यशोदे तुझा काना यमुना डोही बुडाला ना. पावली आलीस तू, दोन पावले आलीस तू, मानाची ग गौरा येतो, मानाची ग गौरा येतो, दोन पावली आलीस तू, दोन पावली आलीस तू, मानाची ग गौरा येतो, मानाची ग गौरा येतो. आई जगदंबा दर्शन दे ग मला न जाऊ कुठवरी, आई अंबिका दर्शन दे ग मला न जाऊ कुठवरी. आई देवीच्या देवळात कोण ग उभे, ओटी भरायला मी आहे उभे, देवीच्या देवळात कोण ग उभे, ओटी भरायला मी आहे उभे. जगदंबा दर्शन दे ग मला न जाऊ कुठवरी, आई अंबिका दर्शन दे ग मला न जाऊ कुठवरी.
आता इथेच ब्लॉग एंड करतो आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. Good night.